कबीराचं सगळं लेखन हिंदीमध्ये आहे. मराठीमध्ये कबीरांच्या दोह्याचा अनुवाद कवी सुवर्णसूत तथा वैभव बळीराम चाळके यांनी केलेला आहे. त्या पाठीमागची त्यांची भूमिका त्यांनी इथं मांडलेली आहे. तर कबीर म्हणे मराठीत. कबीराचा पहिला परिचय कधी झाला असा विचार करू लागलो की बालपणी कधीतरी ऐकलेलं एक गाणं आठवतं. कबीराचे विनतो शेले कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. त्यानंतर हिंदी पाठ्यपुस्तकात कबीराच्या काही रचना वाचावयास मिळाल्या होत्या. कॉलेजात असताना मंगेश पाडगावकरांनी केलेल्या कबीराच्या दोह्यांचा अनुवाद वाचला होता. मराठीतल्या कितीतरी रचनांशी, विशेषतः संत परंपरेतील कितीतरी अभंगांचा कबीराच्या रचनांशी असलेला अन्वय प्रकर्षाने लक्षात आला होता. गदिमांचं माती सांगे कुंभाराला हे गाणं कबीराच्या दोह्याचं मराठी रूपांतर आहे हेही तेव्हाच लक्षात आलं होतं. प्रेमात पडलो असता प्रेयसीच्या गावी पहिली चक्कर टाकली तेव्हा तिच्या स्थानकात कबीराचा एक दोहा वाचावयास मिळाला. पोथी पडी पडी जगमुवा पंडित भयान कोय, पोथी पडी पडी जगमुवा पंडित भयान कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. त्या दिवशी त्या ढाई अक्षरांचं महत्त्व मला पक्कं कळलं. तेव्हा सुफी म्हणजे काय याचा पत्ता नव्हता, पण आपल्या समर्थनार्थ चक्क संत कबीर फलाटावर उतरला याचा केवढा आनंद झाला होता तेव्हा. त्यानंतर मी कुठे कबीराचे दोहे मिळाले तर आस्थेने वाचत होतो. अनेकदा ते उलगडत नसत, पण एक दिवस हिंदी कविता कोश नावाच्या वेबसाईटवर कबीरांचे काही दोहे दिसले. तेही चक्क देवनागरीत लिहिलेले. मी ते प्रिंटआउट काढून घेतलं. पहिलाच दोहा होता, चाह मिट्टी चिंता मिटी मनवा बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह. मला तो भलताच आवडला. पुढे आणखी एक दोहा होता, सात समंदर की मसी करू लेखनी सब बन राय, सात समंदर की मसी करू लेखनी सब बन राय, धरती सब कागज करू हरिगुण लिखान जाय. आणि मग अगदी तोंडातून उत्स्फूर्त असं वा अशी प्रतिक्रिया निघाली. खलील मोमीन यांच्या कवितेच्या ओळी आठवल्या, जो गंध फुलातून झरतो वाऱ्याच्या उरी उतरतो, होऊन लेखनी वारा तो भवतालावर लिहितो. एकदम वाटून गेलं की कबीराचे दोहे आपण मराठीत भाषांतरित करावे का, प्रयत्न तर करू, म्हणून मी सुरुवात केली. मी सुरुवात केली आणि दोन दोहे पक्के उतरले मराठीत. त्यांनी हा जम गया यार अशी प्रतिक्रिया दिली आनंदाने. त्यानंतर मी लोकलच्या तासाभराच्या प्रवासात आणखी पाच सहा दोहे अनुवादित केले. एक वेगळीच मजा येऊ लागली. कबीर समजून सांगता येऊ लागल्याच्या आनंदाने मी अगदी फुलून गेलो. पहिल्या दोह्याचं भाषांतर असं केलं, ज्याची आशा नुरली ज्याला चिंता उरली नाही, ज्याची आशा नुरली, ज्याला चिंता उरली नाही, बादशाह तो या जगातील ज्याला हवे न काही. दुसऱ्याचंही भाषांतर जमून आलं. सप्तसागराची करशाई, लेखनी करवन राई, धरतीचा जरी कागद करशी, हरिगुण मावत नाही. आणि मग मजाच मजा यायला लागली. पुढचे काही दिवस जेव्हा जेव्हा वेळ मिळाला तेव्हा तेव्हा मी कबीराशी बोलत राहिलो. चल आपण हे दोहे मराठीत लिहूया म्हणालो. कबीराने होकार दिला. म्हणता म्हणता दोहे मराठी वेशभूषा घेऊन प्रकटले. साधू ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय, साधू ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय, सार सार को गाही रहे, सार सार को गही रहे, थोथा देई उडाय. तो मराठीत जमून आला. साधू सुपा समान असावा फोले उडवून देई, साधू सुपा समान असावा फोले उडवून देई, विवेक वाऱ्याच्या मदतीने निके तेवढे ठेवी. इथे ज्ञानेश्वरीतला निके असा शब्द अलगद येऊन बसला. कबीराची ही मैत्री मला निव्वळ स्वर्गीय आनंद देणारी ठरली आहे. कुणा समीक्षकाला ही मैत्री नव्हेच असंही वाटू शकेल. कुणी म्हणेल तुम्ही म्हणता जेवढं तेवढं काही जमलं नाही. कुणी म्हणेल कोसमैल दूर आहे आत कबीर अजून, पण तरीही मला चिंता नाही. मला कबीरानं सांगून ठेवलं आहे, धीर धरी रे मना धीराने सर्व साधती सोयी. धीर धरी रे मना धीराने सर्व साधती सोयी. वैभव बळीराम चाळके यांनी ही आपली भूमिका कबीरांच्या दोह्याचं मराठीत रूपांतरित कर मराठीत रूपांतर करताना मांडलेली आहे. ती मी आपल्यासमोर ठेवलेली आहे. यानंतर हा कबीर आपल्या भेटीला अधूनमधून येत राहील. दोहा पहिला कबीरांचा आणि नंतर त्याचा मराठी अनुवाद वैभव बळीराम चाळके यांनी केलेला. मला वाटतं आपण याचं स्वागत कराल. धन्यवाद.